नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुण्यासारखी जिल्हा परिषद किंवा नागपूरसारखी जिल्हा परिषद किंवा ठाण्यासारखी जिल्हा परिषद म्हणजे दोन उपमुख्यमंत्र्यांची जिल्हा परिषद, म्हणजे ते ज्या जिल्ह्यातून येतात ती, आणि खुद्द मुख्यमंत्र्यांची म्हणजे नागपूर ते जिथून येतात ते, या जिल्हा परिषदा खुल्या प्रवर्गाला किंवा हाही एक प्रश्न आहे, कारण काही जणांचे मला फोन आले की नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे कोणता, कारण जेव्हा सरकारी पद्धतीनं ह्या आरक्षणाची माहिती दिली जाते तेव्हा असे प्रश्न उपस्थित होतात. नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBC. तर आता ह्या नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि खुला प्रवर्ग मिळून राज्यातल्या 36 जिल्हा परिषदांचं आरक्षण आत्ता ह्या क्षणाला जाहीर झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हे समजून घ्यायला लागेल की असं का घडलं की ह्या तीन महत्त्वाच्या नेत्यांच्या जिल्हा परिषदांच्या जागा ह्या जवळपास खुल्या प्रवर्गासाठीच आहेत. म्हणून आधी हे समजून घेऊ की नेमकं कुठं काय झालं आहे आणि मग आपण पुढे त्याचं विश्लेषण करू. मी जसं म्हणालो की 36 जिल्हे आहेत आपल्याकडं, त्या 36 जिल्ह्यांची आत्ता आरक्षणाची वर्गवारी जाहीर झालेली आहे. ठाणे, ज्या ठाणे जिल्ह्यातनं श्री एकनाथ शिंदे येतात, महिला खुला प्रवर्ग, पालघर अनुसूचित जमाती, पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ सर्वसाधारण. ह्या ठिकाणी पुरुष असणार आहेत आणि या ठिकाणी खुल्या प्रवर्गातल्या पुरुषांसाठी या जागा आहेत. रायगड पण सर्वसाधारण आहे. रत्नागिरी नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBC. Dhule, Satara, Solapur, Jalna इथे नागरिकांचा मागास प्रवर्गच म्हणजेच OBC पण महिला. हा फरक लक्षात घ्या, मागासवर्गीयांचा प्रवर्ग OBC पण पुरुष. पण इथे कसं आहे, धुळे, सातारा, सोलापूर, जालना यांच्यासाठी की नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे मनोज जरांगे पाटील हे ज्या जिल्ह्यात आता आंदोलन करतायत त्या जिल्ह्यामध्ये. नंदुरबार अनुसूचित जमाती, अहिल्यानगर, अकोला आणि वाशिम अनुसूचित जमाती महिला, बीड अनुसूचित महिला, परभणी अनुसूचित जाती, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण पुण्यासारखंच, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, अमरावती आणि गोंदिया सर्वसाधारण महिला, नागपूर आणि भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे नागपूरची जागा OBC पुरुष साठी आहे, म्हणजे तिथे OBC पुरुष किंवा OBC महिला येऊ शकते, पण इथे OBC महिलांसाठी तो मागास प्रवर्ग राखीव नाही आहे नागपूर आणि भंडाराचा. वर्धा अनुसूचित जाती, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला आणि गडचिरोली सर्वसाधारण महिला. याशिवाय जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विषय समित्यांच्या सभापती पदाचं सुद्धा आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. हा आरक्षण नियम 2011च्या जनगणनेनुसार स्थानिक लोकसंख्येच्या आधारावर गट व गणानुसार ठरवण्यात आलेला आहे. यासाठी शासनानं आत्ताच GR काढला आहे. सध्या अर्थात वेगळ्या याचिका न्यायालयात आजही आहेत, त्यामुळं पुढं या निवडणुका प्रत्यक्ष होईपर्यंत म्हणजे महापालिकेच्या आधीच हे आरक्षण जाहीर झालेलं असल्यामुळं आता असं दिसतं आहे की जिल्हा परिषदांच्या निवडणुका कदाचित आधी होतील आणि मग नंतर महापालिकेच्या. राज्य सरकारनं 2025 पासून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समित्याच्या निवडणुकीसाठी ही अर्जित केलेली नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. ही नियमावली म्हणजे निवडणुकीत लागू होणारी नवीन चक्रीय आरक्षण पद्धती आहे. आता ते पण समजून घेऊ. काय झालंय की मागील 2002च्या पद्धतीला त्यावेळेला ज्या निवडणुका झाल्या होत्या ती बदलायचं ठरलंय आणि आता असं ठरलेलं आहे की अधिक लोकसंख्येच्या आधारावर आणि गटानुसार आरक्षण ठरवेल. या नवीन पद्धतीत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC यासाठीचं आरक्षण चक्रीय पद्धतीनं दिलं जाईल, ज्यात प्रत्येक निवडणुकीत आरक्षणाचं वाटप फिरत्या पद्धतीने होईल. म्हणजे आत्ता नागपूर जे आहे ते पुढच्या वेळेला असणार नाही आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला नव्याने आरक्षण काढायची गरज नाही आहे. आता हे चक्री पद्धतीनं फिरत राहील, जसं आपल्याकडे विधानसभा निवडणुकीमध्ये होतं. आता नवीन नियम काय आहेत बघा. अनुसूचित जाती, जमाती आणि OBC गटासाठी आरक्षित जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. या गटाच्या आरक्षणाचा क्रम लोकसंख्येच्या आधारानं उतरत्या क्रमानं होईल. म्हणजे आधी जास्त लोकसंख्या त्याचा गट त्याला आरक्षण, त्याच्यानंतर कमी लोकसंख्या असले त्यांना आरक्षण, मग त्याच्यानंतरच्या कमीला आरक्षण, असं ते उतरत्या गटानं होईल. आता महिला आरक्षणाची जागासुद्धा निश्चित केलेल्या आहेत. महिला आरक्षणाच्या जागा ह्या पूर्वीच्या म्हणजे ह्या सगळ्याच पूर्वीच्या आरक्षणाच्या प्रणालीला बदलून नवीन चक्रीय आरक्षण पद्धती लागू झालेली आहे. हा निर्णय पूर्वीच्या 4 टर्ममध्ये काही जागावर आरक्षण लागू न झाल्यामुळं हा घेतला गेलेला आहे. अनेक जिल्हा परिषदांनी पंचायत समिती निवडणुका ह्या नव्या पद्धतीच्या आरक्षण पद्धतीने ठरवल्या जातील, त्यामुळं काही मतदारसंघामध्ये आरक्षण असेल आणि काहीमध्ये नसेल. आता हा जो 2011च्या निवडणुकी लोकसंख्येनुसार हा जो आरक्षणाचा आत्ता प्रवर्ग आणि ते सगळं जाहीर केलं, ह्याचं पर्सेंटेज पण आपण काढून बघूया, कारण ते फार इंटरेस्टिंग आहे की काय झालं आहे की प्रवर्गनिहाय पदांची जर संख्या आपण बघितली तर सर्वसाधारण कुठले आहेत? पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर ही 8 पदं आहेत. म्हणजे 36 पैकी 8 सर्वसाधारण प्रवर्गाला. महिला सर्वसाधारण पदासाठी 2 म्हणजे ठाणे आणि गडचिरोली हे 2 राखीव आहेत. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्ग झाल्यानंतर सर्वसाधारण महिलासाठी पण आणखी 6 पदं राखीव आहेत. त्याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर आणि अमरावती, गोंदिया. अनुसूचित जमातीसाठी 2 पदं म्हणजे पालघर आणि नंदुरबार. अनुसूचित जमाती म्हणजे महिला STसाठी 3 पदं झाली आहेत, अहिल्यानगर, अकोला आणि वाशिम. अनुसूचित जातीसाठी 2 पदं, परभणी आणि वर्धा. अनुसूचित महिला SCसाठी 1 पद जे बीड आहे. अनुसूचित जाती महिला SC महिलासाठी 1 पद आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग OBCसाठी 2 पदं म्हणजे नागपूर आणि भंडारा, आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला OBCसाठी 4 पदं.
जर ह्याचं पर्सेंटेज आपण काढलं तर खुल्या प्रवर्गासाठी 8 म्हणजे जवळपास 23.53% जागा, तर इतर आरक्षणाची जर टक्केवारी आपण काढली तर SC STसाठी 13 ते 19%, OBCसाठी 27% इत्यादी याप्रमाणे ते झालेलं आहे. आणि जिल्हानिहाय जर आपण बघितलं तर साधारणपणे अशा पद्धतीचं हे आरक्षण आहे. हे काय इंटरेस्टिंग आहे मी तुम्हाला सांगतो की सद्यस्थितीमध्ये ह्या आरक्षणामध्ये काय दिसतंय की लोकसंख्येचा आधार जरी घेतला गेलेला असला तरी तो काही प्रमाणामध्ये चकवा आहे, कारण 2011ची ही आपली लोकसंख्येची जनगणना आहे जी आत्ता होणं अपेक्षित होतं, 2025मध्ये आपण आहोत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हा आरक्षणाचा चकवा बसू शकतो, बसलेला आहे. दुसरं, मोठ्या शहरामध्ये जे शहरीकरण झालेलं आहे त्या शहरीकरणामुळं जसा पुण्याला फायदा झाला, जसा ठाण्याला फायदा झाला, जसा नाशिकला फायदा झाला, सर्वसाधारण प्रवर्गाची संख्या वाढताना दिसते आहे. आणि नागपूर आणि इतर भागामध्ये OBCचं आरक्षण हे जास्त प्रमाणामध्ये का आहे, कारण नागपूरमधला विदर्भातला बहुसंख्य मराठा समाज हा कुणबीमध्ये असल्यामुळं तिथं OBCंची संख्या जास्त आहे. त्यामुळं तो जो तौलनिक बॅलन्स आहे, म्हणजे मराठवाड्यामध्ये OBCंचं आरक्षण जवळपास नसल्यासारखं आहे अध्यक्षपदासाठी, पण विदर्भामध्ये मात्र ते प्रमाण जास्त दिसतंय, त्याचं हे कारण आहे. पुन्हा एकदा तेच की मिनी विधानसभेच्या ह्या निवडणुका असणार आहेत. ह्या निवडणुकीमध्ये खरी लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी नसून महायुतीतले घटक पक्ष असे असणार आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ही सत्तेवरती होती, म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही तो चौथ्या क्रमांकाचा पक्ष असायचा. हे दोन पक्ष भाजपनं फोडायच्या आधीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. कारण शिवसेनेनं कधीही स्थानिक स्वराज्य संस्थाकडं फारसं लक्ष दिलं नाही, संस्थात्मक वाढ झालेली नाही. स्पर्धा असायची ती भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये. आता त्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत, त्याच्यातला एक गट हा अजित पवारांचा, संख्येनं त्यांच्याकडे आमदार जास्त आहेत. तशीच परिस्थिती शिवसेनेची आहे. त्यामुळं खरी लढत कोणामध्ये होणार आहे तर मुंबई महापालिकांनी वगैरे हे वगळून, कारण महापालिकेच्या निवडणुका आता होणार नाही, जिल्हा परिषदांच्या होतील असे संकेत मिळतात. खरी लढत ही भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आणि काँग्रेस अशी असणार आहे. शिवसेनेची म्हणजे अगदीच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं सुद्धा बळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फारसं नाही आहे. भलेही त्यांच्याकडे आमदारांचं बळ चांगलं असलं तरी पण पक्ष काही तिथे वाढलेला नाही. आता तर भाजप त्यांच्यासमोर आहे. हे इतक्या तातडीनं त्याचं विश्लेषण करण्याचं कारण हे आहे की OBCच्या आरक्षणाचा तिढा नव्याने निर्माण झालेला असताना आणि मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या आंदोलनानंतर जी OBC प्रमाणपत्र मिळालेली आहेत त्याची पहिली टेस्ट ही ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे की OBCंच्या ज्या रिझर्व्ह जागा आहेत त्या रिझर्व्ह जागामध्ये खुल्या प्रवर्गातले म्हणजे ज्यांना आपण मराठा समाजाचे म्हणतो त्या मराठा समाजाचे किती लोक निवडणूक लढतात आणि किती जण ते पद मिळवतात. कारण याच्यातनं सिद्ध होईल की ज्या राजकीय आरक्षणाबद्दल OBC समाजामध्ये चिंता आहे तो खरोखर राजकीय आरक्षणाचा भाग ह्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष काय चमत्कार दाखवतो कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावरती. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे की जे घडतंय, जसं घडतंय ते सत्याच्या जवळ जाणारं नीट अभ्यास करून आणि सोप्या मराठीमध्ये मांडायचं, कारण त्याची आता फार गरज आहे. Thank you.